ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
कारण देवेंद्र फडणवीस बोलता बोलता काल बोलून पण गेला, मीडियावरती आलंय सगळं की पोलीस बघून घेते म्हणून. ठीक आहे, बघू.
उदय सामंत असे म्हणाले आहेत की मनोज जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करू नये, त्यांच्यावर टीका करू नये, इतर नेत्यांविषयी त्यांनी बोलावे.
कोणाविषयी बोलायचं सांगा ना म्हणा, तुमच्या नेत्याविषयी बोलायचं का? देवेंद्र फडणवीसनी आम्ही हे बाकीच्याला दोष देतच नाहीत, उदय सामंत असोत किंवा कोणी असोत, कारण हे देवेंद्र फडणवीस घडून आणतो, हे देवेंद्र फडणवीसांचं काम आहे. आता जे नेता आमच्या विरोधात बोलन त्यालाच बोलणार ना. अरे यार, सरळ सरळ आहे, मीडियाच्या बांधावर कोणी बोललं तरच तुम्ही त्याला बोलता ना, बळच कुणाला बोलायचं का? आम्ही जे बोलन त्यालाच बोलणार ना. देवेंद्र फडणवीस सरळ म्हणला की पोलीस बघून घेते, पोलीस बघून घेते म्हणजे काय? तू काय हल्ला करणार, दंगल घडवून आणणार? काय चूक आहे? लोकांची चर्चा आहे की यांनी अधिवेशन घेऊन तिकडं ओबीसी नेत्यांचे कानं भरले, हे काय चुकीचं आहे? मग त्यांच्या तोंडातून ते बाहेर पडायला लागलं आणि देवेंद्र फडणवीस ते सिद्ध केलं. देवेंद्र फडणवीस मराठी मराठी आहेत. एकदा झालं अंतरवाली तू हल्ला केला, आमच्या आई बहिणीच्या डोके फोडले, पुन्हा भानगडीत पडू नको. महाराष्ट्रात पाय ठेवून देणार नाही. महाराष्ट्रात तो आहे बिन तो आहे नेत्याला बी एका बी पोराला जर तिथं काठीनं बी डवचिलं ना तर महाराष्ट्र तो तर राजकीय करिअर संपलंच, ध्यानात ठेव तू. हा, तू माया नादी लागू नको. हा, तू कोणाच्या नादी लाग, माझ्या लागू नको, कारण मी गरीबासाठी लढतो. हा, मला गरीबाची जाण आहे, तुला नाहीये. हा, तू आमच्या लेकरा बाळांचा वाटोळा करायला जाशील, तू दंगली घडायचा प्रयत्न करशील, तू ह्यामुळं मोदी साहेबांचं सरकार देशाला सुद्धा अडचणीत ये, ध्यानात ठेव माझा शब्द तू. हा, तुला महाराष्ट्रात कुठेच पाय नाही ठेवून देणार. तू फक्त मराठ्यांच्या पोराला हात लावून दाखव एखाद्या. तू म्हणला ना पोलीस, पोलीस म्हणजे कोण? फडणवीस. आणि फडणवीस म्हणजे पोलीस.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.